तरुणी महिलांना लग्नाचे आमिष देऊन त्यांच्यावर होणाऱ्या अत्याचाराच्या घटना सातत्याने समोर येत आहे. अशीच एक घटना जळगाव शहरातून समोर आली आहे. लग्नाचे आमिष दाखवत 23 वर्षीय महिलेवर अत्याचार केल्याचा प्रकार उघडकीला आला. याबाबत संशयित विकास प्रकाश अडकमोल (वय 23, राहणार गेंदालाल मिल, जळगाव) यांच्याविरुद्ध एमआयडीसी पोलीस ठाण्यात एकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जळगाव शहरातील एका भागात 23 वर्षीय महिला आपल्या कुटुंबासह वास्तव्याला आहे. 8 मार्च 2023 रोजी महिलेची ओळख विकास प्रकाश अडकमोल, राहणार गेंदालाल मिल, जळगाव यांच्याशी झाली. विकासने महिलेच्या ओळखीचा फायदा घेत जवळीक साधली. त्यानंतर तिला लग्नाचे आमिष दाखवत तिच्यावर वारंवार अत्याचार केला. त्यानंतर तिला शिवीगाळ व मारहाण करण्यास सुरुवात केली. हा प्रकार सहन न झाल्याने अखेर पीडित महिलेने एमआयडीसी पोलीस ठाण्यात धाव घेऊन विकास अडकमोल याच्या विरोधात फिर्याद दिली. संशयित आरोपी विकास प्रकाश अडकमोल याच्या विरोधात एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
प्रकाश बोरसे यांचा रिपोर्ट, manavhit news, Jalgaon.